कोकणातील वाघिणीच्या मृत्यूने पश्चिम घाटातील वाघांच्या संरक्षण आणि संवर्धनाचा पेच जटिल. वन्यजीवांच्या अधिवासासह जैवविविधतेवर मोठे संकट. पश्चिम घाटावर खनिज उत्खनन प्रकल्पाची टांगती तलवार. उच्चभ्रू हाऊसिंग प्रकल्पांसाठी सह्याद्रीच्या रांगांमध्ये जमीन खरेदीचे लोण. वन्यजीव तस्करांची नजर पडण्याची भीती. बेसुमार चोरटी जंगलतोड. नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. अधिवास क्षेत्रामध्ये जंगल तोडून त्यावर काजू, अननस, रबर याची लागवड केल्याचे जैवविविधतेमध्ये बिघाड झालाय. याच कॉरिडॉरमधून शक्तिपीठ महामार्गासह नवीन महाबळेश्वरचा नियोजित पर्यटन प्रकल्प आहे. सावधान, होय आज सावधान म्हणण्याची वेळ आली आहे. याचं कारणही तसंच आहे. न्यायालयीन दीर्घ लढाईनंतर सिंधुदुर्गामध्ये पट्टेरी वाघांचे अस्तित्व वन विभागाला पर्यायाने महाराष्ट्र सरकारला मान्य करावं लागलं. आता मात्र या संवेदनशील क्षेत्रामध्ये पूर्ण वाढ झालेली मृतावस्थेमधील वाघीण सापडल्याने सगळ्या सरकारी यंत्रणेसमोर वाघांच्या संरक्षण आणि संवर्धनाचा पेच हा आणखीनच जटिल झाला आहे. वाघ, हत्ती हे अन्न साखळीतील सगळ्यात वरचे प्राणी मानले जातात. जैवसमृद्ध असलेल्या जंगलातच हे प्राणी वास्तव्याला असतात असा मापदंड आहे. देशभरामध्ये अशी मोजकी जंगलं आता शिल्लक राहिली आहेत. सिंधुदुर्गातील गोव्यालगतच्या दोडामार्ग तालुक्यासह सावंतवाडीतील सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये या दोन्ही प्राण्यांचा दीर्घकाळ अधिवास आहे. मात्र आता त्यांच्या पर्यायाने येथील टिकून राहिलेल्या जैवविविधतेच्या संरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. याला कारण ठरला आहे तो याच आठवड्यामध्ये या भागातील दाभेळ गावच्या हद्दीवर असलेल्या नदीत सापडलेला वाघिणीचा सडलेला मृतदेह. सिंधुदुर्गामध्ये गेले 20 वर्ष खाण उत्खनन आणि इतर घातक प्रकल्पांना विरोध करून पर्यावरण संवर्धनासाठीची ही लढाई सुरू आहे. याचाच भाग म्हणून या भागातील पट्टेरी वाघांचे अस्तित्व सरकारने मान्य करावे यासाठी पर्यावरण प्रेमींनी लढा दिला. सुरुवातीला वाघांच्या पाऊलखुणा आणि इतर पुरावे वन विभागाकडे सादर करण्याचे प्रयत्न झाले, मात्र यात यश आलं नाही. तज्ज्ञ माधव गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम घाट अभ्यासक समितीने पूर्ण दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्ह करण्याची शिफारस केली. मात्र यावर नेमलेल्या कस्तुरी रंगन उच्चस्तरीय समितीने अख्खा तालुकाच संवेदनशील क्षेत्रामधून वगळला. या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खनिज संपत्ती आहे. वाघांचे वास्तव्य मान्य केल्यास अशा प्रकल्पांना पर्यावरणाच्या निकषावर मान्यता मिळणार नसल्याने ही बाब इको सेन्सिटिव्हच्या आड येत असल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झाली. यातच 2009 मध्ये मुंबईतील पर्यावरणवादी कार्यकर्ते स्टॅलिन दयानंद यांनी जिल्ह्यातील मांगेली ते आंबोली हा 25हून जास्त गावांचा समावेश असलेला वाघांचा भ्रमणमार्ग असल्याने त्यांच्या संवर्धनासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली.
असं पाहिल्यास 2001 मध्ये दोडामार्ग तालुक्यातील वझरे गावामध्ये पट्टेरी वाघाचं पिल्लू सापडलं होतं. पुढे 2009 मध्ये तत्कालीन उपवन संरक्षकांनी वाघांचे वास्तव्य असल्याचे कागदोपत्री मान्य केलं होतं. तरीही महाराष्ट्र सरकार स्टॅलिन यांच्या वनशक्ती संस्थेने दाखल केलेल्या याचिकेवर सकारात्मक नव्हतं. तब्बल 15 वर्षानंतर 2024 ला उच्च न्यायालयाने निकाल देत दोडामार्गासह सावंतवाडी तालुक्यातील 25 गावे इको सेन्सिटिव्ह करण्याबाबतचा प्रस्ताव केंद्राला पाठवण्याचे आदेश हे राज्याला दिले. त्यानंतर वन विभाग, सह्याद्री रिझर्व्ह फॉरेस्ट आणि वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन ट्रस्ट यांनी जानेवारी ते मे 2024 या कालावधीमध्ये केलेल्या सर्वेक्षणामध्ये मांगोली ते आंबोली या पट्ट्यात 5 मादा आणि 3 नर मिळून 8 वाघांची छायाचित्रेच कॅमेरामधील ट्रॅप मिळाली होती. या सगळ्या प्रस्तावामध्ये या भागातील वाघाचे वास्तव्य अधिकृतरित्या मान्य करण्याशिवाय वन विभागासमोर पर्याय नाही. आता याच वाघाच्या कॉरिडॉरमध्ये येणाऱ्या दाभीळ येथील जंगलातून वाहणाऱ्या नदीतील नैसर्गिक विहिरीमध्ये म्हणजेच नदीपात्रातील खडकावर तयार झालेल्या विवरामध्ये पूर्ण वाढ झालेल्या वाघिणीचा सडलेला मृतदेह सापडला. मृत्यू होऊन तब्बल 6 ते 7 दिवसांनी हा प्रकार उघड झाला. वन विभागाने तिचा मृत्यू बुडून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. हा मृत्यू नैसर्गिक असला तरी या निमित्ताने वाघांच्या संरक्षणाचा प्रश्न पुन्हा ठळक झाला आहे. मुळातच हा भ्रमणमार्ग विस्ताराने खूप मोठा नाही. या भागामध्ये वाघांची संख्या ही तुलनेमध्ये बऱ्यापैकी असल्याचे उघड झालं आहे. याचाच अर्थ या क्षेत्रामध्ये समृद्ध अन्न साखळी आहे. जागतिक स्तरावर अंमली पदार्थानंतर सगळ्यात मोठे नेटवर्क वन्य प्राण्यांच्या तस्करीचे मानले जाते. अशा तस्करांबरोबरच येथील अन्न साखळी वाघाचा अधिवास टिकवून ठेवण्याचे आवाहन यंत्रणेसमोर असेल. या भागामध्ये वाघांच्या अधिवासाला समृद्ध करण्याचे श्रेय येथील स्थानिक आणि त्यांच्या संस्कृतीला जाते. या भागामध्ये पिढ्यानपिढ्या वाघाची देव म्हणून पूजा करणारी गावं आहेत. त्यांना विश्वासात घेऊन वाघाचा हा सगळा अधिवास मजबूत करणे आवश्यक आहे. सरकार आणि त्यांची यंत्रणा वाघाचे अस्तित्व मान्य करायला सहसा तयार होत नाही. याच मानसिकतेमुळे वाघांच्या संरक्षणाचा प्रश्न किती गंभीर होतो याचे उदाहरण गोव्यामध्ये पाहायला मिळालं. येथेही अनेक वर्ष वाघाचं अस्तित्व सरकारने मान्य करावे यासाठी पर्यावरणवादी कार्यकर्ते संघर्ष करत आहेत. या भागामध्ये अगदी गेल्या 20 वर्षापासून वन विभागाच्या कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघ कैद झाला. मात्र ते लगतच्या कर्नाटकातील भीमगड अभयारण्य आणि काली टायगर रिझर्व्ह मधील रहिवासी असल्याचा दावा करत सरकारने त्यांचे वास्तव्य नाकारण्यात आले. यामुळे वाघांनी शेळ्या, गाई, बैल अशा पाळीव जनावरांची शिकार केल्यास त्याची पुरेशी भरपाई मिळत नसे. याच त्रागामधून 2021 मध्ये येथील सत्तरी तालुक्यामधील एका गावामध्ये काहींनी विष घालून 3 वाघांना मारले, तरीही सरकार जागं झालं नाही. याच गोव्याला लागून असलेल्या सिंधुदुर्गातील भागामध्ये वाघांचा हा कॉरिडॉर आहे.
अर्थात या भागामध्ये खनिज साठेही आहेत. शिवाय रिअल इस्टेटसाठी निसर्गसंपन्न भागाविषयी आकर्षण वाढत आहे. यातूनच मोठ्या आर्थिक लॉबीचे या भागावर लक्ष आहे. या सगळ्या अदृश्य पण शक्तिशाली लॉबी वाघाच्या अधिवासाच्या पर्यायाने वास्तव्याच्या मुळावर उठल्या आहेत. साहजिकच वाघाच्या संवर्धनाची जोखीम वाढत आहे. वाघिणीच्या मृत्यू प्रकरणानंतर ही सगळी परिस्थिती एका निर्णायक वळणावर आलेली आहे. वाघ आणि त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनासाठी आता ठोस पावले उचलावी लागणार इतके मात्र नक्की. वन विभागाने आपली गस्त अधिक प्रभावी करायला हवी. वनशक्तीच्या स्टॅलिन दयानंद यांच्या मतानुसार कॅमेरा ट्रॅपची संख्या वाढवणे आवश्यक आहे. येथील पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कायद्याच्या कडक अंमलबजावणी बरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेणेही आवश्यक आहे.